मार्गशीर्ष महिन्याचा पौर्णिमा आणि या देवीची पालखी निघणार होती. काही लोक मार्गशीर्ष महिन्यात पूर्ण तिथं देवीजवळच बसले होते आणि पालखी निघणारे म्हणून सुरुवातीला तर अग्नीमध्ये नारळ टाकायचं झालं आणि पुन्हा हे चपला काढून बसलो आपण पालखी येणार आहे म्हणून, उगाच वेळ नको. आणि पुन्हा वाजवणारे वाजंत्रे आले. जसं जसं वाजत होतं तसं तसं लोकांच्या अंगात देवी येत होती आणि ह्या काकू असं करत होत्या. आणि त्यानंतर आणि हे मी इथं देवीजवळ दारात उभा होतो पालखीची हे घेण्यासाठी, पण आपली पण शूटिंग घेतली आणि शेवटी फायनल पालखी आली. आणि हे घ्या तुम्ही पण घ्या आशीर्वाद देवीचा, योगेश्वरी माताचा आशीर्वाद तुम्ही पण घ्या. आणि थोडासा क्लिअर व्हिज्युअल हे भारी आलं होतं दोन सेकंडचं. त्यानंतर आपण पण घेतलं दर्शन आणि आलो आपल्या घरी.